लोकनेते जलपुरुष व माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक चौदा सप्टेंबर रोजी असली येथे सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी वृक्ष लागवड कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात एकूण एकशे एक्कावन्न आंब्याच्या रोपांची लागवड करण्यात आली. लागवड कार्यक्रमाला सातपुडा संवर्धन समितीचे अध्यक्ष राहुल भाऊ इशी, ग्रामपंचायत सरपंच पार्वताबाई रघुनाथ वंजारी, उपसरपंच रुपालीबाई सुनील कोळी, लोटन कोळी, सुनील कोळी, सागर कोळी, महेंद्र वंजारी, सुनील इशी, पोलीस पाटील जितेंद्र कोळी, कॉन्स्टेबल पाटील, होमगार्ड विकास कोळी, ग्रामपंचायत सदस्य नूरसिंग पावरा, भिला कोळी, पुणा कोळी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे लहान बालकांच्याही हस्ते आंब्याची रोपं लावण्यात आली. पर्यावरण संवर्धन आणि लोकनेते भाईसाहेबांच्या कार्यप्रेरणेचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प या उपक्रमातून व्यक्त करण्यात आला. Majha Khandesh News bureau, Shirpur.
नमस्कार. आज आपण आपल्या शिरपूर सुवर्ण नगरीचे शिल्पकार सन्माननीय नामदार माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशजीभाई पटेल साहेब यांचा त्र्याहत्तरवा वाढदिवस असली गावाच्या जो सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी जो काही वृक्ष लागवडीचा कार्यक्रम चालू आहे, भूपेशभाई ग्रीन आर्मी आणि सातपुडा वन संवर्धन समितीकडनं, या समितीकडून आज रोजी आम्ही एकशे एक्कावन्न आंब्याची रोपं भाईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त लावत आहोत. तरी आताच लोटन सरांनी जे काही व्याख्यान दिलं त्या व्याख्यानाप्रमाणेच भाईसाहेबांची या आंब्याप्रमाणे उंची वाढो वयाची आणि त्यांना सुदृढ असं गोड आयुष्य मिळावं अशी आम्ही आमच्या या सर्व समितीकडून प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि येणारं आयुष्य उज्ज्वल व्हावं आणि शिरपूर तालुक्यासाठी भरभराटीचा विकास घेऊन यावा असं आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.